पेठ तालुका वाळवा गावच्या हद्दीतील कोल्हापूरकडे जाणाऱ्या सम्राट टायर वर्क्सच्या समोरील सेवा रस्त्यावर मंगळवारी रात्री 9च्या सुमारास महादेववाडी येथील 27 वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्रानं भोसकून खून करण्यात आला. बहिणीशी लग्न लावून दिले नाही याचा राग मनात धरून हल्लेखोरानं हे कृत्य केले. संशयित हल्लेखोरास पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयानं 20 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सुहास सुरेश कदम वय 27, राहणार महादेववाडी, तालुका वाळवा असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. तर अक्षय उर्फ ओमकार अर्जुन पाटील राहणार नेर्ले हा संशयित हल्लेखोर आहे. घटनेची माहिती मिळताच प्रभारी पोलीस उपअधीक्षक थोरबोले, पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर हल्लेखोर अक्षय पाटील हा तात्काळ पोलिसांच्या हाती लागला. मृत सुहास कदम याचा शेतीसह वाहन व्यवसाय होता. अक्षय पाटील हा त्याच्याकडील वाहनावर चालक म्हणून काम करत होता. त्यातून त्याने सुहास याच्याकडे तुझ्या बहिणीशी माझे लग्न लावून दे असा तगादा लावला होता. अक्षय फोन करून सुहासच्या बहिणीस त्रास देत होता. त्यावर सुहासने अक्षयला 2 वेळा ताकीद दिली होती. त्याचा राग अक्षयच्या मनात होता. वर्षभरापूर्वी सुहासच्या बहिणीचे लग्न झाले आहे, तरी अक्षय तिला फोन करून त्रास देतच होता. मंगळवारी सायंकाळी सुहास कदम हा पेठ नाका येथे आला होता. त्याची हल्लेखोर अक्षयबरोबर भेट झाली. तिथून दोघे त्याच सेवा रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये गेले. तिथून बाहेर पडल्यावर दोघे काही अंतरावर आले. यावेळी अक्षयनं त्याच्याशी तुझ्या बहिणीचे लग्न माझ्याशी का लावून दिले नाहीस असे म्हणून वाद सुरू केला. रागानं पेटलेल्या अक्षयने आपल्याकडील कमरेला लावलेले धारदार शस्त्र काढून त्याने सुहासच्या छातीवर डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूने कमरेत वरच्या बाजूने 2 वार केले. हे दोन्ही वार वर्मी बसल्याने सुहास तिथेच कोसळून रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध पडला. परिसरातील नागरिकांनी त्याला गंभीर जखमी अवस्थेत आपत्कालीन रुग्णवाहिकेतून उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. अतिरक्तस्रावाने त्याचा मृत्यू झाला. उपजिल्हा रुग्णालयात उशिरा मृतदेहाची उत्तरीय तपासणी करण्यात आली. विवेक जयवंत पाटील वय 30, राहणार इस्लामपूर यानं पोलिसात फिर्याद दिली आहे. सहाय्यक निरीक्षक सागर वरुटे अधिक तपास करीत आहेत.